केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
मधुसूदन दिगंबर पहुरकर यांना कायम मुख्याध्यापक म्हणून पदोन्नती. मराठवाडा ग्रामीण शिक्षण संस्था, हिमायतनगर, जिल्हा नांदेडद्वारा संचलित श्रीमती यशोदाबाई जोगी विद्यालय, दहेली, तालुका किनवट, जिल्हा नांदेड या विद्यालयातील सेवाज्येष्ठ पदवीधर सहशिक्षक, एक अभ्यासू व्यक्तिमत्व, नम्र स्वभावाचे श्री मधुसूदन दिगंबरराव पहुरकर यांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून कायम मुख्याध्यापक म्हणून पदोन्नती मिळाली आहे. संस्थेकडून व जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून पदोन्नतीच्या आदेशाची प्रत हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय, हिमायतनगर येथील वरिष्ठ लिपिक श्री राजेंद्र इनामदार सर यांच्या हस्ते नुकताच प्रदान झाला. श्री पहुरकर यांचे सहकारी, शिक्षक वर्ग व मित्रमंडळीकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.